मित्रांनो, हे आमचं निसर्गरम्य वारे बीच. तर वारे बीचच्या रॉकवरती म्हणजे कडपामध्ये मी आलो आहे. या कडपामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे क्रॅब्स म्हणजे कुर्ले असतात. आता ही इथे एक छोटीशी कुर्ली आहे, तिचं नाव मला माहीत नाही, पण मी तुम्हाला ते दाखवतो. हा बघा, छोटासा खड्डा आहे, त्याच्यामध्ये एक कुर्ली आहे. तिचा रंग बघा, तिचा एक पाय मोठा आहे. बघा, तुम्हाला मी दाखवतो. ही वेगळ्याच प्रकारची क्रॅब आहे. हे बघा, रंग बघा, तिचा कलर बघा. हे बघा, ते वाळूमध्ये घुसते. मी तिला बाहेर काढतो. ही बघा मित्रांनो, अशी क्रॅब तुम्हाला पाहायला मिळाली नसेल. हे बघा, मी उचलली तिला, आता दाखवतो. खडकावर ठेवूया आपण, इथे ठेवले. हे बघा, ठेवली. आता हिचा रंग बघा, काय निसर्गाने एकेकाला देणगी दिली आहे. रंग बघा, या पाठीवरती डिझाईन बघा. मित्रांनो, असा खेकडा तुम्ही अशी क्रॅब पाहिली नसेल, फार कमी लोकांनी पाहिली असेल. बघा, बघा, तुम्हाला मी उचलून दाखवली. पाठीमागचा भाग बघा तिचा. बघा, परत एकदा दाखवतो तुम्हाला मी, इथे दगडावर ठेवतो त्याला. हे बघा, याचा रंग बघा, त्याच्या नागीचा रंग बघा, कलर बघा, पाठीवरची डिझाईन पण बघा. हे बघा, एकच पाय तिला मोठा आहे, एक पाय एकदम छोटा आहे. बघा, बघा, एका पायाची कुर्ली. हे बघा, त्याची पाठीवरची डिझाईन बघा, किती वेगात पळते बघा. पाठीवरची डिझाईन बघा तिच्या, पाठीवरची डिझाईन बघा मित्रांनो. असं आमचं हे वारेगावचं रॉक म्हणजे खडप, आणि खडपामध्ये असणारे या रंगीबेरंगी क्रॅब कुर्ल्या. हे बघा, तिला एकच पाय आहे, म्हणजे मोठा पाय एकच आहे, दोन असतात ना, तिला एकच मोठा पाय आहे. पाठीवरची डिझाईन बघा मित्रांनो. तिला आपण चांगल्या म्हणजे तिच्या शेल्टरमध्ये सोडूया, घरात तिच्या सोडूया आपण तिला. जिथे पकडले आपण तिथे सोडूया तिला. आता मी सोडतो. हे बघा, हे बघा, वाळूमध्ये कशी घुसते बघा रेतीमध्ये.
तर मित्रांनो, असं आमचं हे सुंदर वारे बीच.